आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
माझी वेळ 5 मिनिटाची राहिली आहे, वरचे फक्त 5 मिनिटं मी तुमचे घेणार आहेत. एवढे 10 मिनिटं फक्त कानाचे पडदे उघडे ठेवून मी काही प्रश्न विचारणार आहे, तेवढ्या प्रश्नांची उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे. म्हणजे आजचं माझं भगवंताच्या दरबारामध्ये तुम्हाला पटो अथवा न पटो, भगवंताच्या दरबारातली आजची सेवा यशस्वी असेल. महाराज, मला एका प्रश्नाचं उत्तर महिला वर्ग तुम्ही द्या, थोडं बोलत चला, कारण 10 मिनिटांनी जेवायला बसायचं. ज्या महाराष्ट्राच्या मातीला आणि ज्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माऊलीची एक अपेक्षा आहे की खऱ्या अर्थानं राजे आमच्या भागात जन्माला यायला पाहिजे होते, त्याच राजांचा पदस्पर्श या जुन्नर आंबेगावच्या मातीला लाभलेला आहे. जुन्नर आणि आंबेगाव खऱ्या अर्थाने ही दोन नावं आहेत, पण परस्पर भौगोलिक दृष्टीने एक समांतर विभाग आहे. जर तुम्ही इतिहासाची पानं चाळली म्हणजे छत्रपती शिवराय आपल्या मातीत जन्माला आलेले आहेत. मग जाऊ दे, तुम्हाला असं वाटत नाही का हो, ज्या मातीत आपण राहतो आपलाही मुलगा आपलीही मुलगी उद्याची खऱ्या अर्थानं आपला मुलगा मासाहेब जिजाऊंच्या शिवबासारखा जन्माला यायला हवा, आपला मुलगा विवेकानंदांसारखा असायला हवा, आपली मुलगी जिजाऊसारखी असायला हवी, आपली मुलगी खऱ्या अर्थानं रुक्मिणीसारखी असायला हवी. वाटत नाही आपल्याला? वाटत नाही आपल्याला? फॅरन लवलीचा जमाना आला महाराज. आता आम्हाला वाटतं आमची मुलगी विश्वसुंदरी म्हणून घडावी. इथं एवढा सुंदर नामयज्ञ सोहळा चाललाय, आता एवढी सुंदर पंढरी या ठिकाणी अवतरलेली आहे आणि खऱ्या अर्थानं बाबा तुमच्याकडे वारंवार पाहावं वाटतं मला. म्हणजे खरोखर या वयामधलं हे तेज फार सुंदर वाटलं. ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे महाराज. एकदा जोरदार टाळ्या बाबांसाठी झाल्या पाहिजे, लक्षात घ्या. कारण खऱ्या अर्थानं आज इथं एवढी सुंदर पंढरी अवतरलेली आहे, पण या ठिकाणी आता आंबेगाव तालुक्यामध्ये म्हणजे आपल्या मंचरमध्ये एखादा काहीतरी कार्यक्रम सिनेसृष्टीचा चालू आहे आणि तिथं काही अभिनेत्री आलेले आहेत, पण त्यांनी सकाळीच आज विचार केला, इथं कोरडे महाराजांचं पेठ पारगावला kirtan आहे, संध्याकाळी 7 ते 9 आहे, मग आपण भेट द्यायला पेठ पारगावला जाऊ. एवढं जाता जाता त्यांनी इकडे येणार आहे तेवढी बातमी मंचरपर्यंत गेली. मला सांगा, मंचर आणि नारंगाव मध्ये एक तरी माणूस सापडेल का? सापडेल का? तुम्ही बोलत चला, सापडेल का? सगळे कुठं असतील? मला तर आताच प्रश्न पडला बाई, बसतील कुठं? या दोन गाड्या मोटरसायकली काढल्या तरी हे बसू शकत. पण इथं एकच विचार करा महिला वर्ग, मी तुमच्या मुलासारखा आहे. ज्यावेळेस याच अभिनेत्री समोरून येत असेल ना, कुणीतरी शिट्ट्या वाजवत असेल, कुणी काहीतरी गलिच्छ कमेंट पास करत असेल आणि कुणाची तरी विक्षिप्त वासनांध नजर त्यांच्या शरीरावर फिरत असेल, मग आम्हाला वाटतं का हो आमच्या मुलींकडे सुद्धा समाजाने याच नजरेनं पाहावं? माझ्या बहिणींना हात जोडून एक विनंती करतो, आपल्या मुलीला ह्या छोटे छोटे सिनेमा सृष्टीतले कार्यक्रम पाहून आपल्या मुलीला कधीच विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टास करू नका. जर बनवायचंच असेल आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा, मायबाप संस्कार सुंदरी बनवा.
कारण खऱ्या अर्थानं हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, तिला मीरा म्हटलं जातं, तिला मा साहेब जिजाऊ म्हटलं जातं, तिला अभिनेत्रीच्या नावानं कुणीच ओळखत नाही हो. मग रूपाच्या सौंदर्यतेला महत्वच नाही का, असंही मला म्हणायचं नाही. आता मला सांगा, आपण एवढा मोठा सप्ताह करतो, आपल्यापेक्षा मोठा सप्ताह यांचा चालू आहे की नाही आता? आता यांचं काल्याचं kirtan 14 फेब्रुवारीला, आणि त्या दिवशी काल्याच्या दिवशी जर यांना देवी प्रसन्न झाली आणि पप्प्यानं गोरीपान बायको घरी आणली, बायको गोरीपान केली, पण स्वभाव जर तिचा चांगला नसेल, ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? नरक. आणि एखादी सावळी मुलगी असू द्या, पण जर स्वभाव अत्यंत चांगला असेल, ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? कारण गुणांची सौंदर्यता काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता काळानुसार कमी होणारी आहे. आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्त्व देतोय माझ्या बहिणींनो विचार करायला हवा. मी दिसते कशी, मी दिसते कशी, यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदर तिथे करते कशी आणि आपल्या सासुसासऱ्यांसोबत राहते कशी, याला तुम्ही प्राधान्य देणं काळाची गरज आहे. खऱ्या अर्थानं आम्ही किती मोठ्या घरात राहतो आणि किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो या गोष्टीला जीवनात कधीच किंमत देऊ नका. पण आम्ही आमच्या सासू सासऱ्यांसकट आमच्या घरातल्या किती जणांच्या हृदयात आहोत, माझ्या बहिणींनो याला सगळ्यात मोठी किंमत आहे. एवढं वाक्य फक्त आजच्या कीर्तनातून घेऊन जा. भगवंताच्या दरबारातली आजची सेवा यशस्वी असेल, यशस्वी असेल. खऱ्या अर्थानं तुम्हालाही भाऊ आहे ना, इकडं गुंठा मंत्री अजून वाढले नाहीत, म्हणजे आपले भाऊ आपल्या जागेवर आहेत. म्हणजे भाऊ बीजला अजून तुम्ही 500चा स्टॅम्प घेऊन जात नाही. मग आपल्या भावानं असं होऊ नये, पण kirtan संपल्या संपल्या जेवण झाल्यानंतर तुम्हाला फोन करून सांगितलं आजपासून तुझा माझा विषय संपला, तुम्हाला दुःख होईल की आनंद? आनंद, दुःख. मग ज्यांनी रक्ताचं पाणी करून तुमचा नवरा घडवलाय आणि ज्यांनी दिवसाची रात्र करून तुमचं सासर घडवलंय, माझ्या बहिणीनो ते तुमचे सासू सासरे म्हणजे आई वडील नाहीत का? माझं kirtan पटलं नाही हरकत नाही, पण हात जोडून इथं बसलेल्या प्रत्येक बहिणीच्या चरणाला स्पर्श करून हात जोडून तुम्हाला एक विनंती करतो. सध्या तुळशीचं लग्न झालंय, लग्न सीजन सुरू आहे. आपल्या मुलीचं लग्न करताना आजपासून आपल्या मुलीला कधीच हे सांगू नका, बाई तुझं आता घर बदलणार आहे. आजपासून तिच्या काळजात एकच गोष्ट बिंबवा, तुझ्या घराबरोबर तुझं मन तुला बदलावं लागणार आहे, कारण तू ज्या घरात जाणार आहे त्या घराचा स्वर्ग करायचं तुझ्या खांद्यावर जबाबदारी आहे, खांद्यावर जबाबदारी आहे. कारण तुमची मुलगी ज्या घरात जाणार आहे त्या घरातल्या पुढच्या 7 पिढ्यांचा स्वर्ग की नरक करायचा हे तुमच्या मुलीच्या हातात असणार आहे, मुलीच्या हातात असणार आहे. आता जाऊ द्या, सुई तर सुनबाईला बोललं का सासूबाईला बरं वाटतं. बऱ्याचशा सासूबाई शांत होत्या, पण सुनाचा विषय निघाल्या त्या म्हणल्या बरं दापलं, बरं दापलं. पण सासू नावाचा प्राणी एवढा सोपा नाही.
सासू नावाचा प्राणी एवढा सोपा आणि पारगावची सासू ब ब ब ब. तिच्या पप्प्याचं लग्न झालं, तिने निम्या गावात भांडणं लावली. काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माई सून नक्षत्र आहे नक्षत्र. आतून सगळ्या घरातल्या सुना सांगत होत्या, थांब 6 महिने, तू हीच नक्षत्र बदलीन ती तेव्हा तू जाग्या वैशी. आता ती पारगावची सासू होती, ती म्हणली सुनबाई बाहेर नको पडू, काळी पडशील. पप्प्याने तुया पायी 3 वेळा पोलीस स्टेशन करून आणलंय तुला, तू घरात बस, बाहेर नको पडू. आता उद्या सण एवढी डाळ वाटून घे, मी जरा शेतात जाऊन मका घेऊन येते. आता पारगावची सासू होती ती निघाली शेतात. आली 20 मिनिटांनी, घरात डुकून पाहिलं डाळीचं पतेलही नाही, सुनबाई नाही. ती घरात नाही घुसली, पारगावची होती ती. ती निम्या आळीत फिरून आली, निम्या आळी सांगत सुटली, काय तुमच्या सुना, काय तुमच्या सुना, माई सून. 15 मिनिटात डाळ वाटली, आली घरी. गुणाची ग माई सून, गुणाची गुणाची. पण सुनबाई डाळ ठेवली कुठं? ती म्हणली हाय का सासूबाई, मला वाटलं पारगावची सासू हुशार राहती, तुम्हीच म्हणले आता अख्ख्या आळीला डाळ वाटून ये, अख्ख्या आळीला डाळ वाटून आली ना आता कुठं डाळ राहती वय, तेव्हा तू जाग्यावर आली. तूही सुपी नाही. आणि एखाद्या सासूबाईला माझं बोलणं पटलं नसेल तर बसलेल्या कोणत्याही सासूबाईंनी भगवान परमात्म्याची शपथ घेऊन मला सांगा, तुम्हाला वाटतं ना तुमच्या पप्प्याचं लग्न झालं म्हणजे येणाऱ्या सुनेनं तुम्हाला आई म्हटलं, आई म्हटलं पाहिजे. मग तुमच्याच येणं आता काही मागच्यांच्या डोक्यात असलं आत्या म्हणलं पाहिजे, आत्या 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 आत्या. आता आत्या हात आली काळजात बसली म्हणजे ती आई झाली, म्हणजे आई म्हटलं पाहिजे. पण बसलेल्या सगळ्या सासूबाईंनी देवाची शपथ घेऊन आता खरं सांगा, तुम्ही तुमच्या सुनेला खरंच मुलीचा दर्जा दिलाय का? तुम्ही तुमच्या सुनेला खरंच मुलीचा दर्जा दिलाय का? आपल्या मुलीला जर गोल चपाती बनवता आली नाही, लाटणं पळपट घेऊन आपण तिला गोल चपाती बनवायला शिकवतो. आणि जर चपातीचा नकाशा आपल्या सुनेकडून चुकला, आपण तिच्या आईवडिलांचा उद्धार करतो. आपण खरंच तिला आपली मुलगी मानतो का? आपल्या मुलीकडून एखादी चूक झाली, आपण घराचा दरवाजा बंद करून असेल तो विषय घरात मिटवतो. पण सुनेकडून एखादी चूक झाली, आपण शेजारच्या घरी जाऊन तिच्या नावाचा गजर गातो. आपण खरंच तिला आपली मुलगी मानतो का? स्वर्ग नरक कुठं वरती नाही तो, त्याची जीवनात कधीच अपेक्षा धरू नका. स्वर्ग आणि नरक म्हणजे आपल्या घराची दोन दारं आहेत. ज्या घरामध्ये सासू सुनेचं नातं भक्कम आहे ते घर म्हणजे स्वर्ग आहे. जिथं सासू सुनेचं पटत नाही ते घर म्हणजे नरक आहे. महाराष्ट्रभर फिरताना महाराज आम्ही अशी घरं पाहिलीत, 3-3 वर्षाची लेकरं आहेत, दरवाजात एक एक तास उभी आहेत. का? माझ्या आईकडे गेलो माझ्या आजीला राग येतोय, आणि माझ्या आजीकडे गेलो माझ्या आईला राग येतोय. कारण काय? आजी आई 6 महिन्यापासून बोलत नाही. महाराष्ट्रातल्या 4 वर्षाच्या लेकराची ही अवस्था असेल, इथं उभं राहून मी कोणता मोक्ष आणि अध्यात्म सांगायचं, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुमच्या घरातला हा करता माणूस दिवसभर आपल्या शेतामध्ये मरमर मरतो, पण तो संध्याकाळी 6 वाजता घरी आला आणि आईच्या जवळ गेला तर बायको मैत्रिणींना फोन करून सांगते, आमचे हे तसे चांगले आहेत ग, पण जरा आईचे गुलाम आहेत. आणि तो संध्याकाळी कामावरून आला आणि बायको जवळ जाऊन बसला तर आई म्हणते, 200 रुपयानं कष्ट करून याला वाढवलं, काल बायकोने आली तर बायकोच्या पदराखाली गेला. तो म्हणतो आईचाही पदर नको, बायकोचाही पदर नको, चला कट्ट्यावर. आता या कट्ट्यावरच्या अवलादी काही सोप्या राहतात का महाराज? निम्या 90 आणेल, घे चमचाभर, घे चमचाभर, घेतली चमचाभर, आला डुलत घरी. चूक त्या मुलाची, चूक त्या मुलाची. घराचा स्वर्ग करायचा की नरक हे तुमच्यावर अवलंबून आहे. एखादा म्हटला बा महाराज असं का बोलले, याला काही पुरावा? उघडा ज्ञानेश्वरी, काढा पहिला अध्याय, 37 क्रमांकाची ओवी, जैसे मूळ सिंचते सहजे शाखा पल्लव संतोषजी. जर मुळाला पाणी घातलं, झाडाची पानं फुलं प्रफुल्लित होतात. कुटुंबाच्या मुळाशी संस्कार पेरा, 7 पिढ्या घडल्याशिवाय राहणार नाहीत. एक गोष्ट लक्षात घ्या. बरं जाऊ दे, आज मी इथं आलोय तर फक्त 5 वचनं मला तुमच्याकडून हवी आहेत, द्याल का? जर ही 5 वचनं तुम्ही दिलीत तर उद्या काल्याच्या रूपानं भगवान परमात्मा या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाहीत. मग 5 वचनं मला तुमच्याकडून हवी, देणार का? आता मी तुम्हाला फक्त 5 वचनं तुमच्या महिला वर्ग तुमच्याकडे पहिल्यांदा मागणार आहे. ते वचन मला सांगा, हे आपल्या गावातील जागृत देवालय आहे, भगवंतासमोर तुम्ही खोटं बोलू शकत नाही. आता तुम्ही जे वचन देणार आहात ते देवाला देणार आहात. मग ज्यांना जे वर्षभर हा नियम पाळणार आहेत त्यांनीच फक्त टाळी वाजवायची, अन्यथा टाळी वाजवायची आता नाही. एकेका प्रश्नाला एक एक टाळी तुमची, पण ती माझ्या समोर वाजवणार नाही. तुम्ही टाळी वाजवली याचा अर्थ तुम्ही देवाला वचन दिलं आणि वचन मोडल्याचा परिणाम तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे जर तुम्हाला मान्य असेल तरच तुम्ही टाळी वाजवणार आहात. मग 5 प्रश्नाची उत्तर तुम्ही मला देणार आहात. उत्तर मला नाही, भगवंताला देणार आहात. देवाकडे पाहून मी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर मान्य असेल, हो असेल तर टाळी वाजवायची, अन्यथा वाजवायची नाही. पहिलं वचन तुम्ही भगवंताला देताय, आजपासून मी माझ्या सासू सासऱ्यांना आई वडिलांचाच दर्जा देईन. माग JCB आला का बुवा? पुन्हा मी माझ्या सासू सासऱ्यांना आजपासून आई वडिलांचाच दर्जा देईन. आता इकडे JCB घुसला. दुसरं वचन, मी माझ्या नवऱ्याच्या आणि त्याच्या बहिणीच्या, मी माझ्या नवऱ्याच्या आणि त्याच्या भावाच्या नात्यामध्ये मिठाचा खडा बांधणार नाही. इकडं मोठा JCB बसलाय. तिसरं वचन, आजपासून आमच्या घरातल्या भांड्यांचा आणि भांडणाचा आवाज घराबाहेर येणार नाही.
चौथं वचन, आजपासून मी माझ्या नवऱ्याला टाकून बोलणार नाही. तुमचं अवघडच आहे. आणि पाचवं शेवटचं वचन, या पुढच्या काळामध्ये मी माझ्या घराला स्वर्ग करण्याचा सदोदित प्रयत्न करेल. आता 5 वचन तुमच्याकडून पाहिजेत. पुरुष वर्ग, तुम्ही वचन कोणाला देणार आहात? भगवंताला. मान्य असेल तरच टाळी. पहिलं वचन, या पुढच्या काळात बायकोनं कितीही सांगितलं तरीही माझ्या भावाच्या आणि माझ्या आणि माझ्या बहिणीच्या आणि माझ्या नात्यात मी मिठाचा खडा पडू देणार नाही. काय झालं व माग का तिकडे जेसीबी आला? दुसरं वचन, शेवटच्या श्वासापर्यंत मी माझ्या आई वडिलांना अंतर देणार नाही. तिसरं वचन, ज्याप्रमाणे माझी अपेक्षा आहे की माझ्या आई वडिलांना माझ्या बायकोनं स्वतःचे आई वडील समजावेत, त्याचप्रमाणे मी माझ्या सासुसऱ्यांना सुद्धा आई वडिलांचा दर्जा देईन. तुमच्या डोक्यात वेगळीच खटकी दिसती मला. चौथं वचन, मी माझ्या आर्थिक कुवतीप्रमाणे गावच्या विकासात माझा महत्वाचं योगदान देईल. आणि पाचवं महत्वाचं शेवटचं वचन तुमच्याकडून पाहिजे. आपल्याकडे काकडा चालू आहे ना, यापुढे प्रत्येक वर्षी सप्त्याच्या काकड्याला मी सकाळी 4 वाजता हजर असेल. आणि तुम्ही मला सांगा, एवढी 5-5 वचनं जर तुम्ही दिलीत तर तुमच्या घरामध्ये वाद होतील का? भांडणं होतील का? आणि जर घराचा स्वर्ग झाला, तुमचं मन प्रसन्न.